मित्रांनो, ऊस तोडीचं जीवन म्हणजे हे काय सोपं जीवन नाहीये. तुम्हाला सांगतो, संघर्षमय जीवन आहे. आता सगळीकडे सध्या एक गोष्ट खूप व्हायरल झालेली. एक व्यक्ती ऊस तोडीला गेला, नवरा बायको, लेकरं, सोन्यासारखे लेकरं घरी सोडून. तुम्हाला सांगतो मित्रांनो, काळानं असा घाला घातला की ऊस तोडीवर तो व्यक्ती जो गेलता तो तिथंच मृत्यू पावला. आता तो कसा मृत्यू पावला, तुम्ही हे विचार करता असताल. मित्रांनो, तो ट्रॅक्टर खाली दबून वारला. जी जो ट्रॅक्टरची टायली भरलेली होती ऊसानं गच्च, त्याची बॅड लक अशी मित्र हो, तो ज्या ट्रॅक्टरला म्हणजे ऊस भरून जसा विसावा घेत होता, थकला होता म्हणून माणूस नाही का थोडा दम खातो बा, आराम करत होता, त्या ट्रॅक्टरलाच तो ना थोडा आराम म्हणजे टेकन नेऊन जरसा बसलेला होता. त्याला काय माहिती त्याची डुलकी लागली.
त्याची डुलकी लागली.
आणि मित्र हो, त्या ट्रॅक्टर अचानक पलटी झालं आणि त्याच्या अंगावरती पडलं हो, आणि तो जागीच त्या ट्रॅक्टरच्या टायली खाली दबून वारला.
पावला.
तर मित्र हो, इतकी दुःखद घटना ही. तुम्हाला सांगतो, ट्रॅक्टरवाल्यांना म्हणजे ऊसतोडीवाल्यांना सकाळी तर समजा 4ला 5ला उठणं लागतं अंधारामध्ये ऊस तोडासाठी, बरोबर आहे? सकाळी एवढ्या थंडीच्या दिवसामध्ये.
जेव्हा गाडी येईल तेव्हा
आणि त्याचं संघर्षाचं म्हणजे थंडीच्या दिवशीच राहतं, हिवाळ्यात जिथं आपण सकाळी 8-8, 9-9 वाजायला झोपेतून उठतो, तिथं ते सकाळी 5ला उठत आहेत, 6 वाजायला ते रानात राहते मित्र हो, ऊस तोडत राहते. इतकं संघर्षमय जीवन आहे आणि त्याच्यामध्ये अशी दुर्घटना घडली. तुम्हाला सांगतो, सोन्यासारखे चिमुकले लेकरं त्यांच्या घरी वाट पाहू राहिले, माझे पप्पा कधी येतील, माझी मम्मी कधी येईल. आणि अक्षरशः मित्र हो, त्याचा तिकडे काम करताना ट्रॅक्टर खाली ते मृत्यू पावला ऊस तोडीला जाऊन. पुऱ्या इंस्टाग्रामवर, पुऱ्या व्हॉट्सअपवर, पुऱ्या म्हणजे काय म्हणतात फेसबुकवर तेच चालू आहे सगळीकडे चर्चा. सगळे हळहळ व्यक्त करू राहिले, कारण ते चिमुकल्या म्हणजे एका लेकीचं बयान ऐकून मित्र अक्षरशः डोळ्यातून पाणी यायला लागलं होतं. तेव्हा तिला एक जणाने इंटरव्ह्यू घेतला तिचा, तुझे बाबा परत आले नाही बेटा, तुला कसं वाटतं तुझ्या बाबाची ही दुर्घटना, अशी दुःखद दुर्घटना होऊन? म्हणे मला पैशाचं काही घेणं देणं नाही म्हणे, माझे वडील पैसे कमवायला गेले ते आमच्यासाठी, आमचं पोट भरावं म्हणून ते कष्ट करायला गेले. पण ते पैशाला काय धरून चाटता म्हणे काका, आज आमचे बाबाच नाही राहिले, काय आमचे बाबा आम्हाला सोडून गेले म्हणे, बाबा परत या म्हणे तुम्ही. सांगा मित्र हो, हे शब्द ऐकून कोणचे आई वडील त्यांच्या डोळ्यातून पाणी नाही येणार? बाबा परत या म्हणे. इमानदारीने सांगतो बंधू, आता बंधूचा माझा तेच विषय चालू होता की म्हणे खरंच म्हणे ऊसतोडीवाल्याचं जीवन कसं आहे म्हणे, बंधू तुम्ही दोन शब्द याच्यावर व्यक्त करा म्हणे. तर त्यांचं ऐकूनच मित्र हो मला थोडं वाटलं की मी तुमच्या समोर दोन शब्द त्याबद्दल काय बोलू. तर मित्र हो, खरंच लय संघर्षमय जीवन आहे ऊसतोडीवाल्याचं. एक तर घरदार सगळं सोडून जायचं, रानात राहायचं, इचू काट्याचं भेव वेगळं, हा, झोपड्या झापड्यामध्ये खोपीमध्ये राहायचं. मित्र, मी पाहिलेलं आहे ते. कारण काय माहितीये का, मी खुद आहे ना, माझ्या मामाची मुलगी केलेली आहे आणि ती ऊस तोडीला जात होते आणि एक वेळेस मी त्याला ऊस तोडीला तिकडे जाऊन म्हणजे भेटलो होतो शेतामध्ये. तर मित्र, अशा खोप्या राहत्या हो, थंडीचे दिवस, असं वारं लागत आहे, हाता पाय नुसतं उलून जाते, काय सांगावं, असं चिरा पडत्यात, ऊसाचे पाचट लागत आहेत, अंग चिरत आहे, अशी आग होती, काय सांगावं. आणि एवढ्या याच्यामध्ये एवढ्या संघर्षमय जीवन 4 महिने काढते ते एवढे संघर्ष करून. आणि तुम्हाला सांगतो, त्याच्यात ही दुर्घटना घडती. आता ते चिमुकले आजी आजोबापाशी लेकरं त्याच्या घरी, त्यांना जशी बातमी कळाली असेल की वडील आमचे वारलेत. आणि वारले बी मित्र काय, स्वतःच्या ट्रॅक्टर खाली. त्या व्यक्तीनं आपलं स्वतःचा ट्रॅक्टर तिथं गेलं की बाबा दोन पैसे शिल्लक येतील अजून, म्हणून माझ्या लेकरांचं माझ्या बाळांचं चांगलं होईल. आणि अशी घटना घडली मित्र हो, खूप वाईट घटना घडली. इमानदारीने खोटं नाही सांगत, कोणा सांगा हो ना असो. आणि त्या मित्रानं जे काही त्या त्या कुटुंबासाठी समजा त्याचं ते.